नमस्ते मित्रांनो, आपण ऐकत आहोत अत्यंत हृदयस्पर्शी मराठी कथा दोन शब्द भाग सदतीस. बाळा, माझ्यामुळं तुझ्या आयुष्याची राख रांगोळी झाली. तुझ्या दृष्टीनं मी फार मोठी गुन्हेगार आहे. पण एक गोष्ट विसरू नकोस, बहुतेक माणसं थोड्याफार प्रमाणात गुन्हेगार असतात. फरक एवढाच की एखाद्याच्या गुन्ह्याची चौका चौकात दवंडी पिटली जाते, दुसऱ्याच्या गुन्ह्याचा या कानाला त्या कानाला पत्ता लागत नाही. माझ्या आयुष्याला जी अभद्र कलाटणी मिळाली तिला माझ्या इतकेच तुझे वडीलही जबाबदार आहेत. तू बंदूक घेऊन माझ्या अंगावर धावलास तेव्हा मी एवढंच म्हणायला हवं होतं, खुशाल मार तू मला, पण तुझा आरोप खोटा आहे. तुझ्या वडिलांचा कुणीही खून केला नाही, ते अजून जिवंत आहेत. पण त्यावेळी माझी दातखिळी बसली. मधुरा बेशुद्ध झालेली पाहून माझ्या तोंडून शब्द बाहेर फुटेना. तुझे वडील परवापर्यंत जिवंत होते. वीस वर्षापूर्वी आत्महत्येचं पत्र लिहून ठेवून ते चंदनगडावर गेले असावेत. पण घारकड्यावर उभं राहून आपला देह समोरच्या दरीत झोकून देण्याचा त्यांचा धीर झाला नसावा. मी त्यांच्या भित्रेपणाला हसत नाही. जीव द्यायचा विचार माझ्याही मनात अनेकदा येऊन गेला. पण खरं सांगते तुला, माणूस कितीही दुःखी असो, रोगी असो, दरिद्री असो, दुर्दैवी असो, त्याचं खरं प्रेम असतं एका गोष्टीवर, जगण्यावर. तुझे वडील मधल्या काळात कुठं होते याची मला कल्पना नाही. सहा सात वर्षापूर्वी मला ते अचानक दिसले प्रयागात. मी संगमावर स्नान करायला गेले होते. तिथल्या गर्दीत अंगावर लखतरं असलेला हा वेडा एकेकाळी आपला नवरा होता हे स्वतःशी कबूल करणं मला फार जड गेलं. पण मी कितीही दुष्ट असले तरी मला वेड लागलं नव्हतं. त्यांना तिथं सोडून जाणं माझ्या जीवावर आलं. वेड्यांच्या इस्पितळात पोचविलं मी त्यांना. त्यांच्या खर्चाची तरतूद केली. अलीकडे मी वरचेवर तीर्थयात्रेला जात असे. या यात्रेतलं मुख्य तीर्थ होतं ते वेड्याचं इस्पितळ.
एक विश्वासू कारकून आणि एक खात्रीची कुळंबीण माझ्याबरोबर असत. त्या दोघांनी माझं दुःख जाणलं, माझं गुपित सांभाळून ठेवलं. डॉक्टरांनी खूप उपचार करून पाहिले, पण त्यांना गुण आला नाही. शेवटी शेवटी तर कुबेरावर स्वारी करून त्याची संपत्ती लुटून आणायच्या गोष्टी ते डॉक्टरांपाशी करू लागले. संपत्तीच्या या अनिवार वेडानं त्यांचा, माझा, तुझा सर्वांचा घात केला. पीठ आहे तर मीठ नाही अशा घरात तुझे वडील जन्माला आले, तिथंच वाढले. विलासपूरच्या जहागीरदारांच्या वंशात दुसरा कुणी मुलगा नव्हता म्हणून त्यांना दत्तक घेण्यात आलं. या दत्तकाचे वाद वर्षानुवर्षे चालले होते पुढं. तुझे वडील फार देवभोळे होते. बाळपणी कुणा ज्योतिषानं त्यांना मोठा धनयोग सांगितला होता म्हणे. दत्तक झाल्यावर त्या भविष्याचा पडताळा आला त्यांना. पण त्यामुळं मंत्रतंत्र, जादूटोणा, ज्योतिष, रमल, बुवा बैरागी यांच्यावरील त्यांची आंधळी श्रद्धा वाढत गेली. दत्तकाच्या वादाचा निकाल विरुद्ध होईल आणि पुन्हा आपल्या हाती झोळी येईल या भीतीनं ते नेहमी मलूल असायचे. आपण दारोदार भीक मागत फिरत आहोत असं स्वप्न त्यांना वारंवार पडायचं. भर मध्यरात्री घामाघूम होऊन ते जागे व्हायचे, चिंता करीत बसायचे. गांधींच्या चळवळीनं तर त्यांची भीती शिगेला पोहोचली. स्वराज्य आलं की संस्थानं नि जहागिरी खलास होणार असं बापूंच्यासारखी माणसं सभात बोलायची. ते वाचून तुझे वडील अगदी चेकाळून जायचे. हिमालयातल्या एका साधूपाशी परीस आहे असं त्यांना कुणाकडून तरी कळलं. ते धडपडत हिमालयात गेले, वनवन फिरले. परत आले ते एका गोऱ्या गोमट्या तरण्या ताठ्या बुवाला बरोबर घेऊन. आपल्या बेंबीतून त्यानं लक्ष्मीची मूर्ती काढून दाखवली होती त्यांना. ती पाहून हा बुवा मंत्रतंत्रानं आपल्यावर पैशाचा पाऊस पाडील अशा आशेनं ते त्याला घेऊन आले. तो बुवा आला आणि तुझ्या वडिलांचं हे वेड आणि त्यापायी माझ्याकडं होणारं त्यांचं दुर्लक्ष मी कसंबसं सोशीत होते. पण कुबेराचं भांडार मिळावं म्हणून या बुवानं तुझ्या वडिलांना जे नियम पाळायला लावले त्यातला पहिला होता कडक ब्रह्मचर्याचा. कळू लागल्यापासून कुठलीही इच्छा आवरायला कुणी मला शिकवलं नव्हतं. तुझे वडील तर माझ्या पदराचा वारासुद्धा वर्ज्य मानू लागले. अजून तो दिवस आठवतो मला. विषमज्वरानं मी फणफणले होते. तुझे वडील खोलीत आले, पण ते माझ्याजवळ बसले नाहीत. माझ्या अंगावरून त्यांनी हात फिरवला नाही. छाछू असं काहीतरी पुटपुटत चिमूटभर अंगारा त्यांनी दुरून माझ्यावर फेकला आणि आता हिला काळी काळाचं सुद्धा भय नाही असं म्हणत ते बाहेर निघून गेले. शरीर सुख हा नवरा बायकोंच्या मनांची जुळणी करणारा एक नाजूक दुवा असतो. तोच तुझ्या वडिलांनी तोडून टाकला. निष्प्रेम आयुष्यामुळं माझ्या साऱ्या भावना करपून गेल्या. शरीर सुखाखेरीज पती पत्नींना परस्परांच्या सहवासाची आणि सहानुभूतीची सदैव गरज असते. पण ही गोष्ट तुझ्या वडिलांच्या गावीही नव्हती. सुखासाठी भुकेलेलं शरीर आणि मायेसाठी तहानलेलं मन यांनी मला जीव नको नकोसा केला. माझ्या संसारात विष कालवणाऱ्या त्या बुवाचा सूड घ्यायचं मी ठरविलं. तो मी घेतला. त्याला मोह घालून पापाच्या खोल खोल दरीत ढकलताना त्याच्या पाठोपाठ मीही गडगडीत त्या दरीत गेले. एवढं कसंबसं लिहिलं. आता माझ्या पुढच्या अधपाताची कहाणी कोणत्या शब्दानं सांगू तुला? जे करायची लाज वाटत नाही ते सांगायला माणूस का शरमतो? पाप घुबडासारखं असतं का? काळोखच त्याला आवडतो? तू मला निर्लज्ज म्हण, पण या शेवटच्या घटकेला तुझ्यापासून काही काही चोरून ठेवायचं नाही मला.
त्या बुवाचा सूड घेतल्याच्या समाधानात माझा दिवस जाई. पण रात्र झाली की सुखासाठी हपापलेलं शरीर त्याच्या घट्ट मिठीच्या कल्पनेनं मोहरून जाई. मांत्रिकाच्या हातून निसटलेल्या नागिनीसारखी माझी वासना मोकाट सुटली. इतकी की काही वेळा माझी मलाच तिची भीती वाटू लागे. त्या बुवाच्या भगव्या वस्त्राखाली आमचं पाप बरेच दिवस लपून राहिलं. पण शेवटी तुझ्या भोळ्या वडिलांना सुद्धा त्याचा संशय आला. आमच्यावर त्यांनी पाळत ठेवली. त्या बुवाला लवकरच आपलं चंबू गबाळं गुंडाळून पळून जावं लागलं. हे प्रकरण सुरू असतानाच गावातल्या एका प्रौढ लोकप्रिय डॉक्टरांशी माझी मैत्री झाली होती. पापं करणाऱ्यांना हुशार वकील आणि डॉक्टर यांचा मोठा आधार असतो. या डॉक्टरांना आपल्या कामाचा मोबदला पैशात नको होता. झालं. माझी प्रकृती वारंवार बिघडू लागली. मुंबई पुण्यातल्या बड्या डॉक्टरांना सुद्धा माझ्या रोगाचं निदान करता येईना. रात्री अपरात्री मला डॉक्टराची जरूर लागे. म्हणून ते कुटुंब वत्सल गृहस्थ रात्रभर आमच्या बंगल्यावरच राहू लागले. जंगलात लागलेला वणवा कधी लवकर विझलाय का? माझ्या आजाराचं खरं स्वरूप लवकरच तुझ्या वडिलांच्या लक्षात आलं. अफाट संपत्ती मिळवण्याचे त्यांचे सारे दैवी प्रयत्न फसले होते. ते स्वतःवर आणि जगावर चिडले होते. त्या आगीत हे तेल पडलं. चंदनगडावर आपण आत्महत्या करीत आहोत असं पत्र मागं ठेवून ते एके दिवशी नाहीसे झाले. धन्यवाद. अशीच पुढची कथा ऐकत रहा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.